नमस्कार मित्रांनो, आज आहे चौदा जानेवारी आणि कुठे पाऊस चालू आहे या संदर्भाची माहिती बघूया. त्यासोबतच येणाऱ्या पुढील चोवीस तासामध्ये मोठा बदल होणार आहे. त्यानंतर देखील सातत्याने हवामानामध्ये बदल होण्याची शक्यता आहे, हे देखील माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. सध्याची स्थिती जर आपण बघितली तर आज देखील राज्यामध्ये पावसाचे ढग निर्माण झालेले आहेत. खास करून दक्षिणेकडील मराठवाड्यामध्ये नांदेडच्या आसपास, उत्तर आणि पश्चिमेकडील नांदेडच्या भागामध्ये देखील संध्याकाळी पावसाचे ढग होते. हेच ढग काहीसे दक्षिण पूर्वेकडे सरकलेले आहे आणि आता सध्या या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस सक्रिय झालेला आहे. चांगल्यापैकी सध्या पाऊस या ठिकाणी चालू असेल. यानंतर काहीसं वाशिमच्या आसपास देखील ढग थोड्या भागासाठी होत नाही, पाऊस या ठिकाणी ढगांनी दिलेला आहे. त्यानंतर पुणे, सातारा आणि सांगली किंवा सोलापूरचा देखील काहीसा पश्चिम आणि दक्षिणेकडील विभागामध्ये या ठिकाणी देखील थोड्या थोड्या भागासाठी होत नाही, हलकेसे थेंब देतील अशा प्रकारचा पाऊस या ठिकाणी झालेला आहे. कदाचित काहीसा आपण ज्याला पेंडवणी पाऊस म्हणतो अशा प्रकारचा पाऊस आपल्याला या ठिकाणी बघायला मिळालेला असेल. यानंतर अहिल्यानगरमध्ये देखील काहीसे ढग बघायला मिळाले आहेत, हलके थेंब तुटले असतील तर राहूरच्या आसपास किंवा कदाचित फक्त चांगल्यापैकी दाट असं ढग ढगाळ हवामान बघायला मिळालेलं असेल. त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये देखील पावसाचे ढग निर्माण झालेले आहेत, जो दक्षिण आणि पूर्वेकडील भाग आहे या ठिकाणी आणि पश्चिम भागामध्ये देखील या ठिकाणी थोड्या थोड्या भागासाठी होत नाही ढगांची निर्मिती झालेली आहे. या ठिकाणी देखील पाऊस बघायला मिळालेला असेल, थोड्या प्रमाणात का होत नाही. यानंतर उद्यासाठीचा आणि त्यानंतर मोठा हवामान होणारा बदल जो असेल तर येणाऱ्या पुढील काही तासामध्ये म्हणजेच सकाळी उद्या सकाळी जे असेल तर आपल्याला नाशिक किंवा जळगावच्या आसपास, धुळे जळ नंदुरबारच्या दरम्यान देखील हलक्या प्रमाणात थंडी बघायला मिळेल. अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगरच्या काही भागामध्ये देखील उद्या सकाळी थंडी जाणवणार आहे. त्यानंतर उद्यापासून जे असेल म्हणजेच परवा सकाळपासून अजून हवामानामध्ये बदल होऊन चांगल्यापैकी थंडी जी असेल तर आपल्याला विदर्भामध्ये देखील बघायला मिळणार आहे. विदर्भाचा जो पूर्वेकडील आणि उत्तर विभाग आहे, अमरावती यासह यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया या संपूर्ण ठिकाणी दहा ते बारा अंश सेल्सिअसच्या दरम्यान म्हणजे चांगल्यापैकी थंडी असेल. यासोबतच उत्तर मराठवाडा किंवा बीड यासह अहिल्यानगर, जालना या ठिकाणी आणि पश्चिमेकडील विदर्भामध्ये देखील उद्या आपल्याला थंडी या ठिक म्हणजेच परवासाठी आपल्याला थंडी बघायला मिळणार आहे. म्हणजे थंडी हळूहळू वाढेल आणि ही थंडी काही फार किंवा जास्त दिवस चालण्याचा अंदाज नाही. सोळा, सतरा, अठरा तीन दिवस चालण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर अठरा ते एकोणीस तारखेपासून पुन्हा राज्यामध्ये थंडी कमी होण्यास सुरुवात होईल आणि ढगाळ हवामान होण्याचा अंदाज आहे. त्यापुढे हळूहळू ढगाळ ढगाळ हवामान जे असेल तर ते आपल्याला बघायला मिळत जाईल आणि पावसाची देखील शक्यता आहे. खास करून आपल्याला आता येणाऱ्या दिवसामध्ये विदर्भामध्ये पावसाचं वातावरण तयार होण्याची दाट शक्यता आहे. दक्षिण मराठवाड्याकडे देखील पावसाचं वातावरण निर्माण होईल. यासह राज्यामध्ये देखील जे असेल तर आपल्याला उष्णतेचे जे प्रमाण आहे किंवा तापमान जे असेल तर खास करून वाढ बघायला मिळणार आहे. या संदर्भाची देखील माहिती देऊ. हलका का होत नाही चटका राज्यामध्ये आपल्याला वाढताना बघायला मिळणार आहे. या संदर्भाची डिटेल माहिती तुमच्यापर्यंत नक्कीच येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये पाठवण्यात येईल. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमची मनापासून धन्यवाद.